नमस्कार. आज Ultraviolette कंपनीने पुण्यामध्ये आपल्या बाणेरमध्ये एक शोरूम ओपन केले. पुण्यामध्ये टोटल आता तीन शोरूम झाली आहे. मुंबईमध्ये पण तीन शोरूम झाली आहे. टोटल सहा शोरूम आपले पुणे, मुंबईमध्ये झालेले आहे. Ultraviolette ही कंपनी बँगलोर बेस्ड कंपनी आहे आणि electric motorcycle world class products बनवण्यासाठी फेमस आहे. आम्ही ऑलरेडी युरोपमध्ये 10 कंट्रीजमध्ये ही बाईक सेल करतो आणि पुण्यामध्ये जी जी गाडी मुंबई पुण्यामध्ये असेल, ती सेम गाडी लंडन, ॲम्स्टरडॅम, पॅरिसच्या रोड्सवर पण चालत आहे. तो आम्ही वी आर व्हेरी एक्सायटेड की पुणेकर आणि मुंबईकरांसाठी ही बाईक अवेलेबल आहे टेस्ट राईडसाठी. बाणेरमध्ये येऊन आपण या बाईकचा टेस्ट राईड घ्यावा, एक्सपिरियन्स घ्यावा आणि स्वतः डिसाईड करावं इलेक्ट्रिक व्हेकल्स आज कुठल्या ॲडव्हान्स लेवलला पोहोचलेल्या आहेत. जनरली EV electrical motorcycles म्हणलं की लोकांच्या मनामध्ये शंका असतात की रेंजविषयी किंवा टेक्नॉलॉजीविषयी. अल्ट्राव्हायोलेटच्या टॉप एंड व्हेरियंटवर 323 किलोमीटरची रेंज भेटते आपल्याला. That means पूर्ण आठवडाभर जरी आपण गाडीला चार्ज नाही केलं तरी आरामशीर गाडी व्यवस्थित चालवू शकता. प्लस पुणे मुंबई पुणे हा प्रवास तुम्ही आयडियल कंडिशनमध्ये एका चार्जवर, म्हणजे फक्त आणि फक्त 100 पेट्रोलच्या, 1 लिटर पेट्रोलच्या किमतीमध्ये तेवढा प्रवास करू शकता. दुसरा क्वेश्चन असतो जनरली अबाउट चार्जिंग. आपण ऑनबोर्ड चार्जरचा व्हेरियंट इंट्रोड्यूस केलेला आहे, ज्यामध्ये लॅपटॉपचं चार्जर घेऊन आपण जसं लॅपटॉप चार्ज करतो तसं तुम्ही बाईक पण चार्ज करू शकता अलॉंग विथ UV link, ज्यांना तुम्ही फोर व्हीलरचं चार्जिंग नेटवर्क युटिलाइज करू शकता. मोस्ट इम्पॉर्टंटली, या प्राईस पॉईंटमध्ये आणि या सेगमेंटमध्ये radar technology, hypersense mirrors, digital camera फ्रंटमध्ये आणि बॅकमध्ये, ॲज वेल ॲज आपल्या बाईकमध्ये थ्री ट्रॅक्शन कंट्रोल आणि नाईन लेवलचे रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टम. जर वर्ल्ड लेवलला आपण जर कम्पेअर केली ही bike in terms of features, in terms of power, on the price that you are spending, on the dollar that you are spending, we will be in the top two or top three in the world. Thank you.
So today we have launched the Ultraviolette Experience Center in Pune. We have opened about 3 retail experience centers at Kharadi, Shivajinagar, and here at Baner as well. So we've launched 2 motorcycles, the F77 and the X-47 that you see behind me. These are the best in class, best in technology and performance in the world of electric motorcycles. With a single charge, you get a range of over 300 kilometers, 600 newton meters of torque in the rear wheel, and of course, all of the latest technology, performance and safety features. The X-47 is the first motorcycle in the world to have radars as standard features across all variants. So with the radars, we're able to do real-time collision alerts, lane change assist, overtake alert, blind spot detection. In terms of safety, or traction control, dual channel ABS, all of it comes standard along with dynamic stability control as well. And of course, from a design point of view, you see the aviation DNA. So a lot of aviation, aerospace engineers, designers at Ultraviolette, and that same design DNA is reflected in the vehicles, both on the F77 and the X-47.